भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले गेल्या काही दिवसापासून हिंदू धर्मरक्षक म्हणून चर्चेत आहेत. आमदार कर्डिले यांच्या पद्धतीप्रमाणे जनता दरबाराच्या माध्यमातून जनसामान्यांच्या प्रश्नांची तत्परतेने सोडवणूक करताना अक्षय कर्डिले यांच्या कामाची झलक सर्वत्र दिसते आहे. 2 महिन्यापूर्वी आमदार कर्डिले यांच्या पाठीवर शस्त्रक्रिया झाली. डॉक्टरांनी त्यांना काही दिवस विश्रांतीचा सल्ला दिला. त्या काळातही जिल्हाध्यक्ष म्हणून अक्षय कर्डिले यांनी भाजपाचे विचार आणि कार्य प्रामाणिकपणे जनतेपर्यंत पोहोचवायचे काम केले. सामाजिक उपक्रम राबवून गोरगरिबांच्या सुखादुःखात धावून जाण्याचे काम त्यांनी सातत्याने केले. तरुणांचा मोठा गोतावळा त्यांच्या भोवती तयार झाला आहे. काही दिवसापूर्वी अक्षय कर्डिले जेऊर येथे एका कार्यक्रमाला गेले होते. तिथे एका आजोबांची आपल्या गावातील अडचणी त्यांच्यासमोर मांडल्या. 5 लाख सरकार देतंय, पण इथे कोणालाच मिळालं नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली.
पण भारत जे कार्ड आहे ना, हे 5 लाख गव्हर्नमेंट त्याला देत आहे. ते अजून इथं आलेलं पैसे कोणाला आहे? काय वर हात करावं त्यांनी, कोणाला आहे का? त्याचं काम झालं पाहिजे असं करा या.
अशी एक अन दोन नाही, 100 असू, सगळ्यांचे नाव सांगून टाका मग.
आता ते कोणाचं नाव नाही, पण मी काय म्हणतो,
तर ते कोणी माणूस बिगर खाली हात नाही गेला पाहिजे याची तुम्ही काळजी घ्या 100%.
अक्षय कर्डिले यांनी त्या आजोबांची सगळी नावे घेऊन विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. अवघ्या 5 दिवसातच छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर बायजाबाई माता मंगल कार्यालय जेऊर येथे आयोजित करण्यात आले. शिबिरात पुन्हा त्या आजोबांची भेट झाली. त्यानंतर आजोबांनी आभार व्यक्त करत अशा शिबिरांची मागणी केली आणि दादांनी दर महिन्याला शिबिर घेण्याचे वचनही दिले.
विनंती करतो, सर्वांनी व्यवस्थित सर्व कामे मार्गी लागतील, काळजी कोणीही करू नये.
आज वाडी भरवली जीवनामध्ये आणि सगळ्याचे काम मार्गी लावल्याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद.
बर बर
आणि इथून पुढं अशा शिबिरा वर्षातून एकदा दोनदा प्रत्यक्ष त्यांना घेतला जावं अशी विनंती.
तुम्ही म्हणले तर महिन्याला घेऊ आपण.
दररोज बुऱ्हाणनगर येथे जनता दरबार घेऊन लोकांच्या तक्रारीचे निवारण ते करतात. दादा, पोलिसांनी गाडी पकडली. दादा, हॉस्पिटलचं बिल खूप आलंय, कमी करायचंय. दादा, कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. अशा असंख्य समस्याचे निराकरण ते तात्काळ करतात. ज्या ठिकाणी विविध कामानिमित्त अक्षय कर्डिले पोहोचतात त्या ठिकाणी काही क्षणातच तरुणांचा मोठा जमाव त्यांच्या भोवती उभा राहतो. या प्रामाणिक आणि पद्धतशीर कामामुळे अक्षय कर्डिले राहुरी मतदारसंघापुरतेच मर्यादित न राहता संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातील तरुणांचे आयडॉल ठरले आहेत.